सोलापूर विमानसेवेबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सोलापूर विमानतळ येथून पुढील 3 दिवस विमान उड्डाण होणार नसल्याची माहिती देण्यात आली आहे. तांत्रिक कारणांमुळे काही विमानसेवा तात्पुरत्या रद्द करण्यात आल्या आहेत. उद्या रविवार 15 फेब्रुवारी आणि सोमवार 16 फेब्रुवारी रोजी फ्लाय 91 कंपनीने सोलापूर गोवा मार्गावरील आपली विमानसेवा रद्द केली आहे. त्यानंतर मंगळवार 17 फेब्रुवारी रोजी स्टार एअर कंपनीचीही विमानसेवा तांत्रिक कारणास्तव रद्द करण्यात आली आहे. सलग 3 दिवस उड्डाणे बंद राहणार असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होणार आहे. विशेषतः व्यावसायिक, पर्यटक तसेच आपत्कालीन कारणांसाठी प्रवास करणाऱ्यांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. संबंधित विमान कंपन्यांनी प्रवाशांना तिकीट परतावा किंवा पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया सुरू केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.